नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत अपराधाच्या दुनियेमधील एक अशी कहाणी जिचा संबंध आहे सत्य घटनेशी. तर ही घटना आहे पुण्यातील सतीश वाघ यांची. सतीश वाघ यांची सोमवारी पुण्यात अपहरण करून हत्या करण्यात आली. अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की सतीश वाघ हे मॉर्निंग वॉकसाठी निघाले असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांना एस यू व्ही मध्ये बसवले. काही तासानंतर त्यांचा मृतदेह पुणे सोलापूर महामार्गावरील यवतजवळ सापडला, ज्या ठिकाणी त्यांचे अपहरण करण्यात आलं होतं त्या ठिकाणापासून सुमारे चाळीस किलोमीटरवर. शरीरावर अनेक जखमा होत्या. पोलिसांनी पकडण्यासाठी अनेक पथके तयार केली होती. पंचनामा करण्यासाठी एक पथक घटनास्थळी आलं होतं, असे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार वाघ पुणे शहरातील हडपसर परिसरात सकाळी सव्वा सहाच्या सुमारास फिरायला निघाले असताना नंबर प्लेट नसलेली एस यू व्ही त्यांच्याजवळ आली. हे वाहन फुरसुंगी फाटा परिसरातून आलं आणि त्यानंतर काही वेळातच शेवाळवाडी चौकाजवळ वाघ यांचे चार ते पाच जणांनी अपहरण केलं. पुणेकराचा माग काढण्यासाठी पोलिसांची अनेक पथके तयार करण्यात आली असून त्यानंतरच्या काही तासानंतरही फारसं यश त्यांना आलं नाही. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की टिळेकर यांच्या कुटुंबियांना खंडणीसाठी कोणताही फोन कॉल आला नाही किंवा त्यांनी कोणावरही संशय व्यक्त केला नाही. हल्लेखोरांबद्दलचे तपशील विरळेत आणि सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलीस सूत्रांनी सांगितलं की वाघ यांना शेतीची आवड असून शेवाळवाडीजवळ त्यांचे हॉटेलही होते. लोणी काळभोर परिसरातील माळीमळा येथील त्यांच्या वडिलोपार्जित एक एकर शेतीबाबत दिवाणी या न्यायालयात खटला सुरू होता. पुण्यातील सतीश वाघ खून प्रकरणात दररोज आता सध्या नवीन नवीन खुलासे होत आहेत. सतीश वाघ खून प्रकरणात त्यांची पत्नी मोहिनी वाघ हीच सूत्रधार असल्याचं आता सध्या समोर आलंय. मोहिनी वाघ हिचे शेजारीच राहणाऱ्या अक्षय जावळकर या बत्तीस वर्षाच्या तरुणासोबत प्रेमसंबंध होते. सतीश वाघ यांना हे समजल्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला आणि त्यामुळेच मोहिनी हिने प्रियकर अक्षय जावळकर याच्या मदतीने सतीश वाघ यांची अडसर दूर केली. अठ्ठेचाळीस वर्षांची मोहिनी आणि बत्तीस वर्षांचा अक्षय या दोघांमध्ये मागील पंधरा वर्षांपासून अनैतिक संबंध देखील होते. अक्षय जावळकर जेव्हा मोहिनी यांच्या घरात भाड्याने राहायला गेला तेव्हा तो फक्त नऊ वर्षांचा होता. मात्र जेव्हा अक्षय एकवीस वर्षांचा झाला तेव्हा मोहिनी आणि अक्षय दोघांत अनैतिक संबंध आले. ते आतापर्यंत सुरूच होते. पंचावन्न वर्ष वय असलेल्या सतीश वाघ यांना जेव्हा या दोघांविषयी समजलं तेव्हा त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, कारण अक्षय जावळकर याला सतीश वाघ यांनी आसरा दिला होता.
मागील कित्येक वर्ष तो त्यांच्या घरात भाड्याने राहत होता. अक्षय आणि मोहिनी यांचा मुलगा एकाच वयाचा आहे, त्यामुळे एकमेकांचे मित्रही होते. मात्र मित्र म्हणून घरात आलेल्या अक्षयचं मोहिनीसोबत सूत जुळलं. याच कारणावरून सतीश वाघ आणि मोहिनी वाघ यांच्यात सतत भांडणं व्हायची. सतीश वाघ मोहिनीला मारहाण करायचा, घर खर्चासाठी पैसे देताना हात आखडता घ्यायचा आणि इथूनच वाघ दाम्पत्यात आणखी बिनसत गेलं. मारहाण करणाऱ्या आणि पैसे न देणाऱ्या नवऱ्याला कायमचं संपवायचा असा पण मोहिनीने केला. यासाठी मागील सहा महिन्यांपासून ती संधीच्या शोधात देखील होती. अक्षयला खुनाची सुपारी देण्यापूर्वीच मोहिनीने ओळखीतल्या आणखी एकाला सतीश वाघ यांचा खून करणार का म्हणून विचारणा केली होती. मात्र त्या व्यक्तीने नकार दिल्याने पहिला प्लॅन फसला. त्यानंतर मात्र बदल्याच्या भावनेने दुमसत असलेल्या मोहिनीने प्रियकर असलेल्या अक्षय जवळकर यालाच मदतीला घेतलं. पाच लाखाची सुपारी ठरली. अक्षयने ओळखीतल्याच काही मित्रांना या कामासाठी सामील करून घेतलं आणि नऊ डिसेंबर रोजी मोहिनी आणि अक्षय यांनी ठरवलेला कट पूर्णत्वास नेला. अपहरण करून सतीश वाघ यांचा अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली. खून झाल्यानंतर पोलीस जेव्हा वाघ यांच्या घरी तपासणीसाठी गेले तेव्हा मोहिनी वाघ ही मुलांसोबत ओक्साबोक्सी रडत होती. फार दुःख झाल्याचं आपल्याला भासवत होती. पतीच्या मृत्यूमुळे दुःख झाल्याचं नाटकही तिने उभं केलं होतं. मात्र म्हणतात ना की खोटं कधी ना कधी पकडलं जातच, तसंच काहीसं इथे घडलं. पोलिसांनी जेव्हा या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली तेव्हा त्यांना एक खळबळजनक आणि तितकीच धक्कादायक माहिती मिळाली. मोहिनी वाघ यांच्या जवळच्याच एका व्यक्तीने पोलिसांना अशी टीप दिली ज्याने पोलिसांचे काम आणखी सोपं झालं. मोहिनी आणि अक्षय यांच्यात मागील अकरा वर्षांपासून अनैतिक संबंध असल्याचं त्या व्यक्तीने पोलिसांना नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगितलं आणि हीच टीप पोलिसांसाठी महत्त्वाची ठरली. दरम्यान इकडे सतीश वाघ त्यांच्या खुनानंतर अक्षय वाघ जवळकर हा देखील गायब झाला होता. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखीनच बळावला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. गायब असलेला अक्षय आणि त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलं आणि या संपूर्ण खुनाला वाचा फुटली. अक्षयने शेवटी मोहिनी वाघ तिच्यासोबत असलेल्या अनैतिक संबंधातून हा खून केल्याची कबुली दिली आणि अखेर पोलिसांनी त्यांच्या तपासातून या दोन्ही खुन्यांना ताब्यात घेतलंय. तर ही होती सत्य घटनेवर आधारित अपराधाची एक कहाणी. तर आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन कहाणी घेऊन. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.